आज भारतीय जनता पार्टी पार्टीतर्फे खामगावमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं पूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आजची नवीन पिढी आजचे नवीन तरुण यांच्या मनामध्ये देशभक्तीचा एक जज्बा जागृत झाला पाहिजे देशभक्ती जागृत झाली पाहिजे आणि देशाप्रती आपण काहीतरी कर्तव्य ठेवतो ही भावना जागृत झाली पाहिजे या दृष्टीने आणि आपली राष्ट्रीय एकात्मता अबाधित राहिली पाहिजे भारत असा एकमेव देश आहे ज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात त्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशभर हा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे तेरा तारीख आम्ही तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आयोजन केलं होतं आणि आपण पाहिलं असेल की प्रचंड प्रतिसाद यामध्ये म्हणजे अबाल वृद्ध म्हणजे तरुणांपासून तर वृद्धांपर्यंत सर्व देशभक्तप्रेमी नागरिक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या रॅलीमध्ये समावेश झाले होते या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो आणि येणाऱ्या पंधरा तारखेला प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरी घरावर तिरंगा पडकवला पाहिजे तिरंगा आपल्या देशाची आण बाण शान आहे आपल्या देशाचा गर्व आहे आपल्या देशाचा अभिमान आहे आणि म्हणून प्रत्येकानं आपल्या देशाचं गर्वाचं प्रतीक तिरंगा हा आपल्या घरी पडकवला पाहिजे हरघर तिरंगा हा लागलाच पाहिजे हा संदेश या रॅलीच्या माध्यमातून आज आम्ही दिला आहे